दुसऱ्या हातात माणसांचं आयुष्य जोडायची हिंमत. त्या म्हणतात, हेच माझं ऑफिस आणि मी. मी तिथे बसलेली असते, फक्त ऐकणारी. सगळ्यांचं जग, त्यांचे चिमुकले हसणे, रडणे, त्यांच्या मुलांच्या परीक्षा, नवऱ्यांची चिडचिड, सासूचे टोमणे, सगळं काही माझ्याही मनात घर करतं. कधी कधी वाटतं, आपल्या दुःखाला शब्द देता आले नाहीत, पण दुसऱ्यांच्या दुःखात स्वतःला हरवून गेलं की आपणही हलकं होतो. एकदा असंच लोकलमध्ये एक मुलगी आली, कॉलेजची वाटते. तिच्या डोळ्यात पाणी होतं. आम्ही सगळ्या जणी शांत. कुणी काही विचारलं नाही, पण सुनीतानं तिच्या हातावर हळूच हात ठेवला. ती मुलगी म्हणाली, आईला कॅन्सर आहे, आज रिपोर्ट आले. आणि मग ती फक्त आमच्यात बसून रडत राहिली. कुणी पाठीवरून हात फिरवला, कुणी पाणी दिलं. कुणीही तिला काही सल्ला दिला नाही, फक्त तिचं ऐकलं. एवढंच पुरेसं होतं त्या क्षणी. अशी ही लोकल माझ्यासाठी मंदिरासारखी आहे. इथे मी दररोज थोडीशी शांत होते, थोडीशी आपली वाटते. माझ्या घरी माझं म्हणणं फारसं कोणी ऐकत नाही. नवरा ऑफिसमधल्या ताणतणावाला हरवलेला, सासूबाई घर चालवण्यात गुंतलेल्या, मुलगा आता शाळेत गेला आहे, पण त्याच्या प्रश्नांना उत्तरं द्यायला मी रोज गडबडीत असते. मग माझी मनाची गाठ मी इथे येऊन उकलते. हे सगळे ओळखीचे पण अनोळखी चेहरे हे माझं आयुष्य समजून घेतात. एक दिवस मी ट्रेनमध्ये बसले असताना एक नवीन बाई चढली. तिच्या चेहऱ्यावर जरा वेगळी शांतता होती. मी तिला जागा दिली, ती हसली आणि काही वेळातच आम्ही गप्पा मारायला लागलो. तिचं नाव नीला. नवऱ्याने सोडून दिलं होतं. दोन मुलं आणि ती एका डबे पुरवणाऱ्या किचनमध्ये काम करत होती. ती म्हणाली, हे लोकलचं 30-40 मिनिट म्हणजे मी स्वतःला आठवण काढते. नाहीतर घर, स्वयंपाकात मी कुठेच उरत नाही. मी खूप वेळ तिला ऐकत राहिले, कारण तिचं म्हणणं कुठे ना कुठे माझंही होतं. माझं आयुष्य सुंदर आहे असं मी म्हणणार नाही, पण ते खरं आहे आणि लोकलमध्ये मी ते खरं जगते. लोकलमध्ये मी एक स्त्री असते, बाई असते, माणूस असते. कुणाच्या बायकोचं लेबल, कुणाच्या सूनपणाचं ओझं, आईपणाची जबाबदारी, हे सगळं मी ट्रेनच्या त्या गेटबाहेर ठेवते आणि मग मी माया होते. माझ्या सगळ्यात आवडत्या क्षणांपैकी एक असतो सकाळी 6:42, 6:42ची लोकल थांबते. मी धावत चढते. खिडकीशेजारी जागा मिळाली तर माझं नशीब. मग मी बाहेर पाहते. मुंबई अजून डोळे चोळत असते. झोपेच्या हलक्याशा मिठीतून ती बाहेर येते आणि माझं मन त्या थंड हवेत.